नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे मिळते खरी शेतकऱ्यांच्या उपयोगाची माहिती. हा व्हिडिओ पाहण्याआधी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला विसरू नका. आता पाहूया आजचा महत्त्वाचा विषय. आपल्या पिकाच्या जबरदस्त वाढीसाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत सात किलो शंभर ग्रामचा अत्याधुनिक जैविक डोस. हा डोस म्हणजे वनस्पतीसाठी संजीवनीच. चला तर मग जाणून घेऊया या डोसचे घटक आणि त्यांच्या जबरदस्त फायद्यांविषयी. या डोसमधले पहिले उत्पादन आहे ते म्हणजे ग्रिफिन. ग्रिफिन हे I P L biological या विश्वासार्ह कंपनीचं उत्पादन आहे. हे दाणेदार स्वरूपात उपलब्ध असून यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश या तीन महत्त्वाच्या अन्नद्रव्यांचे शोषण वाढवणारे फायदेशीर जीवाणू असतात. चला बघूया ग्रिफिनचे प्रमुख घटक आणि फायदे ते काय आहे. यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश शोषून घेणारे तीन वेगवेगळ्या प्रकारचे फायदेशीर जीवाणूंचा समावेश आहे. हे जीवाणू मातीमध्ये सक्रिय होतात आणि अन्नद्रव्यांचे रूपांतरण झपाट्याने करतात. त्यामुळे मातीतील अन्नद्रव्य झपाट्याने वनस्पतीला उपलब्ध होतात आणि हे जीवाणू मुळांच्या आजूबाजूला राहून त्यांना निरोगी सुद्धा ठेवतात, पिकाच्या वाढीला चालना देतात आणि पोषणाची क्षमता सुद्धा वाढवतात. ग्रिफिनचा वापर नियमित केल्यास जमिनीतील जैविक सजीवतेला चालना मिळते आणि मातीचा पोत सुद्धा सुधारतो. या जीवाणूंच्या मदतीने पीक कमी खतांमध्ये सुद्धा भरपूर उत्पादन देऊ शकतात. ग्रिफिन हे जैविक उत्पादन असल्यामुळे पर्यावरण पूरक आहे. रासायनिक अवशेष न ठेवता तुमच्या पिकाला नैसर्गिक मार्गाने ग्रिफिन हे पोषण देतं. जैविक डोसमधील दुसऱ्या महत्त्वाच्या घटकाबद्दल आपण विचार करू, ते म्हणजे VAM H D. VAM H D म्हणजे काय? हे एक अत्याधुनिक मायकोरायझायुक्त जैविक उत्पादन आहे. याचा डोस फक्त शंभर ग्रॅम प्रति एकर इतकाच असून सुद्धा त्याचा परिणाम जबरदस्त आहे. मायकोरायझा म्हणजे नक्की काय ते आपण बघूया. मायकोरायझा हे एक प्रकारचे फायदेशीर बुरशी आहे जी झाडाच्या मुळांशी नैसर्गिकरित्या जोडली जाते. ही बुरशी झाडाच्या मुळांसोबत सहजीवनात राहतात, म्हणजेच याला इंग्रजीमध्ये सिम्बिओसिस असे सुद्धा म्हणतात. मायकोरायझाचे कार्य कसे असते हे आता आपण बघूया. मायकोरायझा झाडाच्या मुळांना दुप्पट तिप्पट इथपर्यंत वाढवतो, म्हणजे रूट सरफेसचा एरिया वाढवतो. त्यामुळे झाडं अधिक खोलवर आणि दूरवरून अन्नद्रव्य आणि पाणी शोषू शकतात.
हे विशेषतः फॉस्फरस, झिंक आणि पोटॅशियम यांसारख्या हालचाल कमी असलेल्या अन्नद्रव्यांसाठी खूप उपयुक्त असतं. मायकोरायझामुळे जमिनीतील म्हणजे मातीतील सूक्ष्म पोषणद्रव्यांचे सुद्धा झाडाला योग्य प्रमाणात शोषण करता येतं. मायकोरायझाचे नक्की फायदे काय आहेत ते आता आपण बघू. सर्वात पहिल्यांदा म्हणजे ते मुळांची संख्या वाढवतं, त्यांचा विस्तार वाढवतं. त्यामुळे पाण्याचा आणि खतांची वापर कार्यक्षम होते. पिकाची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा यामुळे सुधारते. पिकाची वाढ आणि उत्पादन क्षमता वाढते. मातीची सुपीकता आणि पोत सुद्धा यामुळे सुधारतो. आपल्या जैविक डोसचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे संजीवनी. चला बघूया संजीवनी म्हणजे काय. हे एक अत्याधुनिक जैविक उत्पादन आहे ज्यामध्ये असते ट्रायकोडर्मा विरिडी नावाची फायदेशीर सूक्ष्म जीवाणू म्हणजेच बुरशी. याचा उपयोग होतो आपल्या पिकांना बुरशीजन्य रोगांपासून वाचविण्यासाठी. ट्रायकोडर्मा विरिडी म्हणजे काय ते आपण बघूया. हे एक जिवंत फायदेशीर बुरशीजन्य जैविक घटक आहे जो जमिनीत कार्यरत राहून झाडांच्या मुळांवर येणाऱ्या घातक बुरशींचा नाश करते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही बुरशी दुसऱ्या घातक बुरशींना खाते आणि त्यामुळे आपल्या पिकांचं संरक्षण होतं. संजीवनी कार्य कसे करते ते आपण बघूया. ट्रायकोडर्मा विरिडी झाडांच्या मुळांच्या आजूबाजूला राहते. जमिनीत असलेल्या रायझोटोनिया, फ्युजेरियम, पिथियम आणि स्क्लेरोशियम यांसारख्या हानिकारक बुरशींना ती मारते. हानिकारक बुरशींचा प्रसार होण्याआधीच त्यांना ती नष्ट करते. जमिनीतील जैविक सजीवता वाढवते आणि माती आरोग्यदायी बनवते. रोपांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. चला बघूया संजीवनीचे फायदे पिकाला कसे कसे होतात ते. संजीवनी बुरशीजन्य रोगांपासून झाडांचे नैसर्गिकरित्या संरक्षण करते. संजीवनी झाडाची मुळे निरोगी आणि मजबूत ठेवते. संजीवनीमुळे रोगांचा प्रसार कमी होतो, तसेच रासायनिक बुरशीनाशकांवरचा खर्च सुद्धा कमी होतो आणि मातीचा पोत सुधारतो. आपल्या जैविक डोसमधील चौथ्या महत्त्वाच्या घटकाबद्दल आपण आता विचार करू, तो म्हणजे आहे फसल रक्षक. फसल रक्षक म्हणजे काय ते आपण बघूया. हे एक जैविक सुरक्षात्मक उत्पादन आहे ज्यामध्ये असतो एक अत्यंत फायदेशीर जीवाणू ज्याचं नाव आहे स्युडोमोनस फ्लोरोसन्स.
स्युडोमोनस फ्लोरोसन्स म्हणजे काय? हा एक सूक्ष्मजीव आहे जो जमिनीत सक्रिय राहतो आणि मुळांच्या आसपास असलेल्या हानिकारक बुरशी व जीवाणूंवर नैसर्गिक नियंत्रण ठेवतो. या जीवाणूची खासियत म्हणजे तो हानिकारक जीवाणूंशी स्पर्धा करतो, त्यांचे अन्न हिरावून घेतो आणि त्यांना वाढू देत नाही. फसल रक्षकचे कार्य कसे होते ते आपण सविस्तर जाणून घेऊ. फसल रक्षक जमिनीत असलेल्या घातक सूक्ष्मजीवांना रोखतो. हे झाडांच्या मुळांभोवती एक नैसर्गिक सुरक्षा कवच तयार करतात. बुरशीजन्य आणि जीवाणू जीवाणूजन्य रोग यांमुळे कंट्रोलमध्ये येतो. यामुळे झाडांची रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढते. तसेच जमिनीतील सजीवता आणि पोषण साखळी सुधारते. चला बघूया फसल रक्षकचे फायदे काय आहेत ते. फसल रक्षकमुळे पिकाच्या खो मुळांचं आणि खोडांचे रोग कमी होतात. जमिनीतील बुरशी व जीवाणूंवर त्यामुळे नियंत्रण राहतं. झाडं निरोगी राहतात व उत्पादन सुद्धा वाढतं. रासायनिक औषधांचा वापर कमी होतो. तसेच जमिनीची एकूण गुणवत्ता सुधारते. आपल्या अत्याधुनिक जैविक डोसचा शेवटचा आणि फारच महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे कालीचक्र. कालीचक्र म्हणजे काय ते आपण बघूया. हे एक जैविक कीटकनाशक आहे ज्यामध्ये असतो मेटारायझम ॲनिस्पोली. मेटारायझम ॲनिस्पोली नावाचा एक फायदेशीर सूक्ष्म बुरशी यामध्ये असते. मेटारायझम ॲनिस्पोली म्हणजे काय ते आपण बघूया. ही एक नैसर्गिक बुरशी आहे जी मातीमध्ये राहते आणि झाडांच्या मुळांवर हल्ला करणाऱ्या कीटकांना संपवते. या बुरशीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ते कीटकाच्या शरीरावर वाढतात, कीटकाच्या आतमध्ये प्रवेश करतात आणि त्याला मुळापासून नष्ट करतात. हेही विना रसायन आणि नैसर्गिक पद्धतीने. कालीचक्राचं कार्य नक्की कसं आहे ते आपण बघूया. कालीचक्र हे वनस्पतीच्या मुळाजवळ राहणाऱ्या कीटकांवर जैविक हल्ला करतात. कीटकाच्या शरीराबाहेर वाढून त्याला आतून नष्ट करतात. जमिनीतील कीटकांची संख्या त्यामुळे कमी होते. जमिनीतील बुरशी, जीवाणू कीटका कीटकांचे त्यामुळे संतुलन राहते आणि त्यामुळे पिकाची वाढ सुरळीत राहते. कालीचक्राचे काय काय फायदे आहे हे आपण बघू. हुमणी, उदई तसेच मुळे खाणाऱ्या कीटकांवर कालीचक्र हे प्रभावी नियंत्रणाचे काम करते. रासायनिक कीटकां कीटकनाशकांशिवाय पिकाचे संरक्षण कालीचक्रमुळे होते. मुळांचे आरोग्य सुधारते, परिणामी पीक जोमाने वाढते.
मातीतील जैविक सजीवता यामुळे वाढते आणि उत्पादनात सुधारणा सुद्धा होते. आता वर दर्शवलेल्या या जैविक डोसचे एकूण फायदे काय आहेत ते आपण बघूया. सर्व पाच घटक एकत्र मिळून झाडाला नत्र, स्फुरद, पालाश व इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये सातत्याने उपलब्ध करून देतात. मायकोरायझा, ट्रायकोडर्मा आणि स्युडोमोनस फ्लोरोसन्स यांमुळे मुळांचा विस्तार आणि अन्न शोषण क्षमता वाढते. ट्रायकोडर्मा आणि स्युडोमोनस फ्लोरोसन्स यांसारख्या घटकांमुळे मुळांवर आणि खोडांवरील बुरशीजन्य रोग टाळले जातात. मेटारायझम ॲनिस्पोली या कीटकनाशकामुळे पांढरी हुमणी अळी असेल किंवा उधई असेल या किडींपासून पिकाला नैसर्गिक संरक्षण मिळतं. हा जैविक डोस बेसल डोस म्हणून वापरल्यास पिकाच्या सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये झाडांना मिळतात मजबूत मुळं, पिकाला मिळते आरोग्यदायी माती आणि सुरुवातीपासूनच पिकाचे होते नैसर्गिक संरक्षण. त्यामुळे उत्पादनात होते सातत्यपूर्ण वाढ. तेव्हा शेतकरी बांधवांनो, आजच या जैविक डोसचा उपयोग करा आणि तुमच्या शेतीत जैविकतेचा नवा आधार निर्माण करा. अधिक माहितीसाठी किंवा ऑर्डरसाठी त्वरित संपर्क करा. कृपया कॉल करण्याऐवजी फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करा. आम्ही शक्य तितक्या लवकर तुम्हाला उत्तर देऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.